Investors Protection Fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. BSE Investor Protection Fund, BSE Investor Protection Fund, invest right to future bright, म्हणजे योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य हे आपलं ब्रीदवाक्य आहे. आणि जेव्हा आपण व्हायब्रंट BSE म्हणतोय, एक छोटं उदाहरण मी तुम्हाला देतो. 2003 किंवा 2004मध्ये सेन्सेक्स 4000 होता आणि आता 2024मध्ये 76,000 सेन्सेक्स आहे. व्हायब्रन्सी आपण ज्याला म्हणतो की जी गती आहे, जी आपल्या गुंतवणुकीला मिळणारी गती असेल, ज्याच्यामुळे आपले आर्थिक उद्दिष्ट साध्य होतात, हा जो प्रवास आहे त्याचा बंदा रुपयामध्ये आपण साक्षीदार होतोय. आणि हाच त्यासाठी या शोची ज्याला आपण म्हणतो त्याचं ब्रीदवाक्य आणि याचा जो गाभा आहे तो हाच आहे की invest right to future bright. म्हणजे गेल्या आठवड्यात बघितलं तर सेन्सेक्स उसळी बघितली आपण, शुक्रवारी 376 अंकांची उसळी होती आणि ओव्हरऑल जे आठवडाभर मार्केट होतं ते आज ग्रीन तर उद्या रेड, म्हणजे अशा प्रकारचं आपल्याला चित्र बघायला मिळालं. एक थोडंसं त्यामुळे कन्फ्युजन आहे का की जेव्हा की व्होलटॅलिटी असते की मिड कॅप इंडेक्स आपण बघितलं, मिड कॅप रॅली आपण पाहिली, 300-300%, 200-200% जे स्टॉक्स वरती होते 30 ते 40% खाली आल्यावर मग ते काळजीचं कारण आहे का, मग ते हेल्दी करेक्शन आहे का, अशा प्रकारची संभ्रमावस्था बऱ्याच गुंतवणूकदारांच्या मनात आहे. क्वार्टर 3 रिझल्ट्स आता संपलेले आहेत जवळजवळ, त्यामुळे त्यावरही आपण बघूया की ते रिझल्ट्स कसे होते, काय गायडन्स मार्केटला ओव्हरऑल मिळाला, बॉटम लाईन काय होती, टॉप लाईन काय होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आज शिवजयंती आहे, सुट्टी आहे, सार्वजनिक सुट्टी आहे. अवघ्या राष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवरायांची आज जयंती आहे. पण स्टॉक मार्केट सुरू असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेऊन आपल्याकडे येत आहोत. आपल्यासोबत आहेत आज प्रभानंद पडवळ, अर्थतज्ञ. आपल्यासोबत आहेत Purvesh Shelatkar, head institutional equities, Monarch Networth Capital Limited.
नमस्कार.
Prabhanand, Purvesh दोघांनाही बंदा रुपयामध्ये दोघांचं स्वागत. शिवजयंतीच्या शुभेच्छा. म्हणतात शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, इतके नेतृत्व गुण आपल्याला मार्केटमध्येही त्याचा खरंच उपयोग होऊ शकतो. प्रभानंद, तुझ्यापासून सुरुवात करायची झाली तर आता क्वार्टर 3 अर्निंग्स जवळजवळ आता झालेली आहेत, ज्याला टेकअवेज आपण म्हणतो की मुख्य टेकअवेज काय आहेत, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की म्हणजे टॉप लाईनचा एवढी सिंगल डिजिट होती पण बॉटम लाईन इम्प्रूव्ह झाली होती कारण कमॉडिटी प्राइजेस कमी झालेल्या होत्या. काय ऑब्झर्वेशन या ओव्हरऑल रिझल्ट्सबद्दल आहे?
तुम्ही आताचे जेवढे पण रिझल्ट बघितले, ह्या क्वार्टरचे जेवढे तुम्ही रिझल्ट बघता ना, त्या रिझल्टमध्ये तुम्हाला एक जाणवलं की रेव्हेन्यू हा कमी झालेला आहे आणि मार्जिन त्यांचे स्टेडी आहेत. ओके, तर त्याच्यावरनं हे समजता येईल की कुठे नाही कुठेतरी हा क्वार्टर हा तुमचा एवढा ग्रेट क्वार्टर नाही आहे कम्पेअर टू लास्टच्या क्वार्टरप्रमाणे तुम्हाला बघायला गेलं तर. ओके, तर त्यामुळे कुठे नाही कुठेतरी थोडंफार स्टॉक करेक्शन पण झालेलं आहे कुठे नाही कुठे. खास करून तुम्ही मिड कॅप आणि ती स्मॉल कॅपची जी रॅली तुम्ही बघितली होती लास्ट 3-4 महिन्यापासूनची, ती रॅली कुठे नाही कुठेतरी थंडावलेली तुम्हाला दिसली असेल. पण त्यामुळे काही इन्व्हेस्टर लोकांना असं वाटतं की आता इथे मिड कॅप किंवा स्मॉल कॅप स्टॉकमधून एक्झिट करायचं काय, तर माझं हे एक तुमच्यासाठी एक हे असेल, सांगणं असेल की ह्या कुठल्याही वॉलेटाईल मार्केटमध्ये तुम्ही मार्केट सोडून किंवा तो स्टॉक सोडून जाणं किंवा नवीन स्टॉक तुम्ही घेणं हा एक पर्याय नसतो. पर्याय हाच असतो, त्यावेळेला तुम्ही नवीन तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्ही त्या खालच्या लेवलला तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि ज्या स्टॉकमध्ये तुम्ही आहात तिथे इन्व्हेस्टेड राहा. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि हा QA result हा प्रत्येक नेक्स्ट QAमध्ये मे बी हा चेंज होईल तुम्हाला, कारण प्रत्येक वेळी हा तुम्हाला फ्युचर प्रॉस्पेक्टप्रमाणे चेंजेस तुम्हाला नक्कीच दिसतात.
बरोबर आहे.
ओके, कारण आज जसं तुम्ही बघितलं तर जे रेव्हेन्यू कमी आहेत, पुढच्या क्वार्टरमध्ये नक्कीच ते रेव्हेन्यू तुम्हाला वाढलेले दिसतील आणि तुमचं प्रॉफिट्स मार्जिन वाढलेले असतात, नक्कीच मग त्यामुळे फायदा होऊ शकतो. आणि आता जसे आपण बोलतो की पुढच्या काळाचा गरज जे आहे, जी गरज आहे आपल्याला की EV किंवा EV सेक्टर म्हणा किंवा इन्फ्रास्ट्रक्चर ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये जो त्याचा प्रसार होतोय, आणि सेकंड आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही एनर्जी सेक्टर, तुम्ही ते ग्रीन एनर्जी असेल किंवा रिन्युएबल एनर्जी असेल, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये खूप प्रमाणे गव्हर्नमेंटची इन्व्हेस्टमेंट होते आणि हे प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्ही स्पेसिफिक स्टॉक इन्व्हेस्टमेंट तुम्ही केला तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा 2 पट ते 10 पट पण होऊ शकतो.
बरोबर आहे. हो,
पण तुम्हाला स्टॉक स्पेसिफिक निवडणं हे फार महत्त्वाचं आहे, त्यासाठी तज्ज्ञांचं मत घेणं हे तुम्हाला खरोखर त्यासाठी गरजेचं असेल.
बरोबर आहे. म्हणजे स्टॉक स्पेसिफिक जावं ही त्यातनं.
हो.
पूर्वेश, काय वाटतं क्वार्टर 3 अर्निंग्सवर, म्हणजे काठावर पास कोण, डिस्टिंक्शन कोणाला, फर्स्ट क्लास कोणाला? आणि या क्वार्टर 3 रिझल्ट्सबद्दल एक छान मी एक स्टेटमेंट ऐकलं की आपण जेव्हा हेल्थ चेकअपसाठी जातो, म्हणजे आपल्याला काही झालेलं नसतं पण एक रुटीन चेकअप आपण ते करतो, सगळ्या आपण टेस्ट करतो, त्या टेस्टवरनं आपल्याला कळतं की बाबा तुम्हाला कोलेस्ट्रॉल आहे नाही आहे, बॉर्डर आहात. ह्या रिझल्ट्समुळे आपल्याला कुठले स्टॉक्स किंवा कुठले सेक्टर हे बॉर्डरवर आहेत, आउट परफॉर्म करतील पुढच्या 2-3 वर्षात, ज्यांच्याकडे ग्रोथची फार अपेक्षा आहे, अशा प्रकारचे ते आपल्या हेल्थ चेकअपचे जे रिपोर्ट्स असतात तसेच रिझल्ट्स आपल्या ह्याच्यातनं बघायला मिळतात. तो ओव्हरऑल टेक अवे ह्याचे काय आहे?
सर, ह्या वेळच्या रिझल्टचं जर का एक ब्रॉड आपण हे बघणार तर मध्यंतरी एक गाणे आलं होतं एका हिंदी चित्रपटातलं, फार सुंदर गाणं होतं ते आणि कदाचित त्या रिझल्टसाठी ते अत्यंत ॲप्ट आहे.
चपखल.
नाही नाही, पप्पू पास हो गया. रिझल्ट जो काय आलेला आहे ते सगळे रिझल्ट हे एक्सपेक्टेशनच्या आसपास आलेले आहेत.
हो.
त्याच्याचमुळे अजून आपण निफ्टीमध्ये हायेस्ट लेवलला, 22,000चा निफ्टी ही काही खायची गोष्ट नाही.
बरोबर बरोबर. हो. बरोबर आहे.
ही 22,000ची निफ्टी गोष्ट तुम्ही 1977 47 सालापासून आजतागायचा भारताचा इतिहास बघाल, जवळजवळ 77 वर्षाचा, तर हा अत्यंत उत्तम क्वार्टर आहे असंच म्हणायला पाहिजे, कारण आपण सगळीचकडे हायेस्ट लेवलला.
हो. बरोबर. हो.
त्याचप्रमाणे आपलं जसे एक्सपेक्टेशन होत्या त्याच्यामध्ये बँकिंग आणि फायनान्समध्ये डब्बागुल व्हायची शक्यता होती, तेच झालेलं आहे. कारण HDFC बँकसारखा अग्रगण्य शेअर, दिग्गज शेअर, जो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर आहे, हा शेअर मात्र 52 वीक हाय 1775 असताना जेमतेम 1400 किंवा त्याच्या खालती किंवा 52 वीक लोला घरंगळतोय.
हो. हो.
म्हणजे मार्केट हे रियालिटी चेकही देत आहे.
बरोबर.
मार्केट असं करत नाही की बाबा तू फक्त नेहमी पहिला यायचास म्हणून तुला उठून सलाम करतो का, नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, बँकिंगचं जे काही झालं त्याच्या अगदीच विपरीत आयटीचं झालेलं आहे.
हो.
आयटीमध्ये सगळ्यांना काठावर पास झालेले आहेत, 1% आणि 3%चेच ग्रोथ रेट आहेत, परंतु शॉर्ट जबरदस्त पोझिशन होती, निगेटिव्ह फिलिंग जबरदस्त होती आणि त्याच्यापेक्षा ते बेटर रिझल्ट आले असल्या कारणाने आपण आयटीमध्ये मॅसिव्ह शॉर्ट कव्हरिंग अगदी प्रत्येक स्टॉकच्या ह्याच्यात बघितलंय.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
तो इन्फोसिस असेल, TCS असेल, हे सगळे 52 वीक हायच्या वरती गेलेले आहेत.
हो.
TCS तर नवीन उच्चांक गाठण्याच्या लाईनीत आहे. तर हे इंडिकेट काय करत आहे की आपल्याला ॲज आपण जे नेहमीच म्हणत आलेलो आहोत की आपल्याला सेक्टर स्पेसिफिक राहायला पाहिजे. म्हणजे बँकिंगमध्ये, आयटीमध्ये आपल्याला कॉशियस व्ह्यू ठेवायला पाहिजे का हो ठेवायला पाहिजे. परंतु इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टर बघा, कुठलाही इन्फ्रास्ट्रक्चरचा स्टॉकमध्ये आपल्याला मेजर टर्नअराउंड दिसते, मेजर रिझल्ट्समध्ये जंप दिसते, हे सेक्टर अजूनही तेजीत आहे.
हो.
सिमेंट बघा, स्टील बघा, मेटल्स बघा, हे सगळ्याचेच रिझल्ट येत आहेत जे मागच्या वर्षीच्या पेक्षा डबल टिबल अशा प्रकारचे प्रॉफिट येतात. हा, रेल्वेचे स्टॉक जसं आपण म्हणत होतो की जरा ते सगळेच विमानातनी चाललेत की काय परिस्थिती होते, तर हे करेक्शनही येते.
हो हो.
म्हणजे असं नाही की मार्केट कुठेही कोणालाही वेडासारखं व्हॅल्युएशन देते.
बरोबर बरोबर.
हो, काही ॲबरेशन्स नक्की आहेत. काही ठिकाणी HDFC बँकेपेक्षा असे बरेचसे PSU finance companies आहेत त्या डबल टिबल भावाला आहेत, पण ते ॲबरेशन करेक्ट होतानाही दिसतंय.
हो, बरोबर आहे.
मुळात आता सगळ्याच लोकांना वाटतंय की अरे HDFC bank इतका पडला तर आता कुठे घ्यायला पाहिजे, ह्याचं डिस्कशन चालू झालेलं आहे.
हां. बरोबर आहे.
का पडला हे गेले कित्येक दिवस एक्झॅक्टली.
बरोबर आहे. त्यात व्हॅल्यू आहे ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे.
तर त्याच्यामुळे मार्केट हे अत्यंत सुज्ञपणे पुढे जातोय.
बरोबर.
मार्केटला व्यवस्थित माहिती आहे की या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात कधीतरी इलेक्शनची निविदा येईल आणि आचारसंहिता लागू होईल, तर त्याप्रमाणे मार्केट स्वतःला ॲडजस्ट करतंय असं मला वाटतं.
हो. बरोबर आहे.
पुढचे 3 ते 4 महिने कुठल्याही प्रकारचे मेजर अनाउन्समेंटची शक्यता सरकारकडनं नसल्या कारणाने आणि प्रायव्हेट सेक्टरला सुद्धा 31 मार्च 2024च्या हिशोबाने बघता ह्या क्वार्टरपेक्षा ते क्वार्टर थोडे कमी याची शक्यता असल्या कारणाने ॲडजस्टमेंट्स होत आहेत. परंतु मंत्र हाच राहील मित्रांनो जून 2024 पर्यंतचा की स्टे इन्व्हेस्टेड, सेक्टर रोटेशन महत्त्वाचं आहे. ज्या स्टॉकमध्ये तुमचे 20, 30, 40, 50% बनलेले आहेत तिथून निघून त्या स्टॉकमध्ये जा ज्याच्यामध्ये व्हॅल्यू अजूनही बनू शकते. आणि जर का काही कळत नसेल तर best way is mutual fund.
बरोबर.
खास करून मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये स्वतः इन्व्हेस्ट करण्याची ह्या निफ्टी लेवलला काय म्हणतात जिद्द करू नका, जिद्द करू नका, तिथे फसण्याची शक्यता प्रचंड दाट आहे.
ते धाडस दाखवू नका. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे मार्केट सुज्ञपणे चालला हा एक टेकअवे आणि स्टे इन्व्हेस्टेड जून 2024 पर्यंत. अर्थात नेहमीच आपण म्हणतो की मार्केटमध्ये इन्व्हेस्ट न करणं हे जास्त रिस्कियर आहे मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी, शनिवार सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूकमध्ये. मार्केट ट्रेडिंग सुरू झालेलं आहे. सेन्सेक्स 100 अंकांनी वरती आहे शुक्रवारच्या लेवलपेक्षा. LIC 5% वरती येते. LICला जी इन्कम टॅक्सकडे रिटर्न्सचे जे खूप मोठी अमाऊंट मिळाली ती एक न्यूज LICमध्ये चांगली होती. दुसरं म्हणजे HDFCमध्ये पण चांगली मुवमेंट आज दिसते, वरती आहे. आणि जे आपण म्हटलं की रेंज बाउंड आत्ता तरी वाटतंय, जसजशी मार्केट अवर्स वाढतील दुपारपर्यंत वेगळं चित्रही कदाचित बघायला मिळू शकतं. पेटीएमबद्दल 2-3 बातम्या होत्या की पेटीएमला आज अप्पर सर्किट लागलेलं आहे. पेटीएमचं असं होतं की त्यांना एक मुदत मिळाली, जे की 29 फेब्रुवारी त्यांना डेट दिली होती की त्याच्यानंतर तुमचे ऑपरेशन बंद होतील, ते आता 15 मार्च केलेली आहे. तर मग मुदत मिळाली, त्यांनी नोडल अकाउंटचं पेटीएमने आहे तो ॲक्सिस बँकेकडे शिफ्ट केलेला आहे. दुसरं SBIबद्दल आपले नेहमी मान्यवर सांगतात, SBI आपली भारतातली नंबर 1 बँक, अग्रगण्य बँक आहे. 2003 ते 2007मध्ये SBIमध्ये प्रचंड आपण तेजी पाहिली, तसंच काहीशी वेळ आत्ताही आपल्याला दिसते, कारण ज्या प्रकारच्या मुवमेंट इकॉनॉमीमध्ये आहे, इकॉनॉमी अर्थव्यवस्था ज्या प्रकारे वाढते त्यामुळे भारतातल्या अग्रगण्य बँकेकडेही आपण SBIकडे बघितलं पाहिजे असं तज्ज्ञांचं मत आहे. प्रबंधन, आपण जेव्हा ग्लोबल फॅक्टर्स म्हणतो की ग्लोबल अजूनही 2 युद्ध सुरू आहेत, तसं काही त्यात हे नाही आहे, म्हणजे रशिया युक्रेन आपण त्याच्यावर रोज चर्चा करत नाही, पण युद्ध सुरू आहेत. क्रूड प्राईस परत 83वर गेलेत मागच्या आठवड्यात जर आपण बघितलं. कमॉडिटी प्राईस आत्ता तरी थोड्या कूल आउट झाल्या असल्या तरी पण आपल्याला सांगता येत नाही. ही जिओपॉलिटिकल रिस्क ग्लोबल याच्यात काय वाटतात? आणि दुसरं म्हणजे आता अमेरिकी बँकेचे जे व्याजदर आहेत ते मार्चमध्ये होण्याची शक्यता थोडी कमी झाली, कदाचित जूनमध्ये व्याजदर ते कमी होतील. काय वाटतं ग्लोबली काय सिच्युएशन आहे आणि ज्याचा भारतावर परिणाम होऊ शकतो?
ग्लोबली तुम्ही एक बघाल ना तर US economy ज्या पद्धतीने US इकॉनॉमीचं तुम्ही आज बघितलं असेल चित्र, US economy म्हणा की UKचं म्हणा किंवा जपानचं, आता जसं जपान आता रिसेशनकडे जाण्याचं जे आपण बोललं जातं आहे मीडियाकडून, परत सेम टीम UKबद्दल आपण आता आपण बघतोय की ते पण रिसेशनच्या मार्गावरती आहात म्हणून इनिशियल लेवलला.
हो हो
पण ह्याच्यातून तुम्ही एक बघाल की लोकांची एक्सपेक्टेशन जी होती ना, जी ग्लोबल इकॉनॉमीकडून खास करून USकडून की रेट कट एक्सपेक्टेड होता, पण तो त्यांनी स्टेटमेंट दिलेली आहे की आता तरी आम्ही रेट कटकडे जाणार नाही आहेत, आम्हाला ग्रोथ किंवा इन्फ्लेशन कंट्रोल हा मेन त्यांचा फॅक्टर आहे.
हो बरोबर. हो
तर त्याच्याकडे बघता की सडनली मार्केटमध्ये सेल ऑफ आलेला आणि त्याच वेळेला US जे ट्रेजरी आपण बोलतो ज्याला US treasury 10 year, तो यील्ड अराउंड 430 ह्या लेवलला पोचलेला होता. आणि सेम टाईमला आपण इंडियन इकॉनॉमी त्याला ते रिॲक्ट करते आणि ज्यावेळी इंडियन इकॉनॉमीमध्ये आपण म्हणतो की गव्हर्नमेंट सेक्युरिटी जी 10 इयर यील्ड आहे तो त्यावेळेला ट्रेड करत होता 7.10ला वगैरे, तो त्या न्यूजमुळे तो 5 बेसिस पॉईंट वरतीच गेला, असं समवेअर अराउंड 7.15च्या लेवलपर्यंत तो ट्रेड करत होता.
हो बरोबर.
सो ओव्हरऑल तुम्ही एक बघाल ना की ह्या सगळ्या ज्या आहेत ना घडामोडीमुळे तुम्हाला एक नक्कीच दिसून येईल की हा जो तुम्ही जो बोलता इंटरेस्ट रेट सायकल जो चेंज होणार आहे, हा जूनच्या अगोदर हा फॅक्टर होत नाही आहे.
हो.
त्याचं रिझन एक आहे, आपल्याकडे सेंट्रल इलेक्शन होणार आहेत.
हो.
ओके, तर ह्या इलेक्शनच्या काळामध्ये नक्कीच आपण एक्सपेक्ट नाही करू शकत कुठला रेट कट वगैरे काही शक्यता असेल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक वेळी आपला एक लक्ष असतो की ग्लोबल इकॉनॉमी कशी बिहेव करते, त्या पद्धतीने आपले ॲक्शन असतात, त्यांचे ॲक्शन असतात, नंतर आपले रिॲक्शन असतात, असं आपण म्हणू शकतो. तर हे जे पण US expectation आहे रेट कट वगैरे, हा तुम्हाला जून ऑनवर्ड्स दिसू शकेल. सेम टाईमला तुम्ही क्रूड ऑइल, हा क्रूड ऑइल तुम्ही बघितला तर 79 to 83 ह्या बँडमध्ये सतत ट्रेड करत असतो.
हो.
83 गेल्यानंतर आपल्याला थोडंसं कॉशियस व्हायला होतं की आपल्या थोडंसं मार्केटवरती त्याचा दबाव येतो. पण आपण अजूनपर्यंत पण कम्फर्ट झोनमध्ये आहोत. आपल्याला तसं काही म्हणजे इंडियन इकॉनॉमीला तसं काही प्रॉब्लेम नाही आहे.
हो.
सर्व जगामध्ये तुम्ही ग्लोबली कुठेही बघितला तर इंडियन इकॉनॉमी सर्वात चांगली करते. त्यामुळे मला तरी वाटतं की सर्वात इन्व्हेस्टमेंट करण्याचा जो आज तुम्ही काल 2 दिवसापूर्वीचा डेटा जर बघितला असेल तर इक्विटीमधनं पैसा FIने काढला आणि तो फिक्स इन्कम मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केला.
हो.
सो बेसिकली पैसा इंडियामध्येच येतोय कुठून तरी, म्हणजे असं नाही की तो इंडियाच्या बाहेर पैसा जातोय, कारण बाहेर ऑप्शन त्यांच्यासाठी चांगले ऑप्शन त्यांच्यासाठी ओपन नाही आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे इंडियामध्येच पैसा तो एका सेगमेंटहून दुसऱ्या सेगमेंटमध्ये इन्व्हेस्टेड होतोय. तर ह्याचा अर्थ नक्कीच आहे की इंडियन इकॉनॉमी कुठे ना कुठेतरी चांगली करते आणि त्याच्यामुळे लोकांचा हा एक विश्वास आहे हा खूप अढळ आहे.
विश्वास जो आहे तो. नाही, आपल्या अर्थव्यवस्थेत पैसा भरपूर येतोय, बाहेरनं लिक्विडिटी येते, फार आनंदाची गोष्ट आहे, ज्याला आपण म्युझिक टू the years अशी ही गोष्ट आहे.
yes.
पुरुषातनं दोन गोष्टी आहे की बाय ऑन डिप्स हे स्ट्रॅटेजी ठेवा मार्केटवर, ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालाय का पहिला प्रश्न, की करेक्शन आलं की संधी बघा, खरेदी करा, अजूनही चांगल्या आयडियाच्या शोधात मार्केट सतत आहे, जसं तुम्ही म्हणालास मग हे मार्केट सुज्ञ आहे, हा पहिला प्रश्न. दुसरं म्हणजे आता जे ब्रोकरेजेस हाऊसचे जे रिपोर्ट येत आहेत कंपन्यांबद्दल, सेक्टरबद्दल येत आहेत, त्यात हे रिपोर्ट बऱ्याचदा शॉर्ट टर्मचेच रिपोर्ट्स हे असतात, तर त्यात इतकी तफावत आढळते की एका सेक्टरला किंवा एका कंपनीला एक ब्रोकरेज हाऊस बाय देतं तर दुसरं सेल देतं. अर्थात त्यामुळेच मार्केट चालतं की एकाने बाय दिलं एकाने सेल दिलं, मार्केट चालतं कशावर की एक्सचेंजवर चालतं. त्यामुळे प्रत्येकाचा अप्रोच वेगळा जरी असला तरी ॲलोकेशन जी आहे कंपन्यांमध्ये किंवा सेक्टरमध्ये ही वेगळी, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. छोट्या गुंतवणूकदारांनी याच्यावर कसं बघायचं का स्वतःचा अभ्यास हेच परिमाण आपण मानलं पाहिजे?
सर, माझ्या मते छोटा छोटा गुंतवणूकदार या सगळ्या प्रकारामध्ये बऱ्यापैकी कन्फ्यूज व्हायची शक्यता असते. कारण समजा उद्या सकाळी सगळं एखाद्या कंपनीला कोटकनी बाय सांगितलं, मोतीलालनी सेल सांगितलं, जेफ्रीजनी बाय सांगितलं, CLSAनी सेल सांगितलं, मक्वेरीनी बाय सांगितलं, सिटीनी सेल सांगितलं, तर करायचं काय?
हो. हो, असंही होतं, बरोबर. हां. हो.
त्याच्यासाठी छोट्या गुंतवणूकदारांनी खास करून मिड आणि स्मॉल कॅपमध्ये म्युच्युअल फंड हा बेस्ट वन.
हो.
तुम्हाला आम्हाला म्हणजे आता हेच उदाहरण घ्या ना, सगळ्या जगाने बघितलं की पेटीएममध्ये मॉर्गन स्टॅनले PTE या नावाने एका फंडानी काहीतरी 500 कोटी रुपये 500च्या भावानी मोठी 23 लाखाची वगैरे हे केली आणि त्याच्यामुळे सगळ्या सामान्य गुंतवणूकदारांना काय वाटलं किंवा मॉर्गन स्टॅनले फंडानी घेतलं ते.
हो. हो, हो. हो. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आणि नंतर तिथून तो स्टॉक चक्क 30-40% पडला.
खरं आहे. बरोबर.
म्हणजे मला अनेक रिटेल लोकांचे फोन आले की बाबा हा काय प्रकार आहे.
बरोबर, बरोबर.
तर छोट्या गुंतवणूकदारांना हे कळणं शक्यच नाही की मॉर्गन स्टॅनले PTE म्हणजे मॉर्गन स्टॅनले फंड नाही,
बरोबर आहे.
ती एक पी नोट आहे, पार्टिसिपेटरी नोट आहे.
हो.
म्हणजे कोणाच्या तरी तो सौदा पार्क झाले, त्याची काही कारणं असू शकतात.
हो. बरोबर, बरोबर.
कोणाला प्रॉफिट बुक करायचा, कोणाला लॉस बुक करायचा, कोणी पोझिशन शिफ्ट केली, कोणाला होल्ड लॉंग टर्म करायचा वगैरे वगैरे वगैरे, ज्याचे त्याचे कंपल्शन्स असू शकतात.
हो.
म्हणजे आता तुम्ही बघाल मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आजपासून खास करून 31 मार्च पर्यंत असे भरपूर सौदे बऱ्याचशा फंडांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी होऊ शकतात, जी केवळ इन्कम टॅक्ससाठी केलेली ॲडजस्टमेंट असू शकते. म्हणजे काय, तुम्ही जर का बघाल तर यावर्षी 1 एप्रिल 2023 पासून हे फायनान्शियल इयर जे 31 मार्च 2024ला संपतंय, त्या सगळ्या कालखंडामध्ये सगळेच जण बऱ्यापैकी किंवा काही जण प्रचंड नफ्यात आहेत, कारण मुळात निफ्टीच तेवढा वर आलेला आहे.
हो. वरती.
म्हणजे तुम्ही जर का रेल्वे स्टॉक घेतला असेल, अगदी इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन 28चा किती झाला बाबा, 170 झाला, म्हणजे सगळ्यांचा नफा आहे की नाही.
हो.
आता या नफ्यावरती काय होणार, हा कसल्या प्रकारचा टॅक्स लागणार आहे? हा 99% लोकांना एक तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणजे 10% आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजे 15, sorry short term capital gain 15% आणि लॉंग टर्म कॅपिटल गेन 10% लागणार आहे.
हो. हो. 15%
शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणजे तुम्ही स्टॉक घेतल्यापासून 365 दिवस 12 महिने याच्या आधी विकला तर शॉर्ट टर्म झाला, म्हणजे 100 रुपयाचा स्टॉक तुम्ही 120ला विकलात तर 20 रुपयाचा नफा झाला की नाही, मग त्या 20 रुपयावर 15% म्हणजे किती, 3 रुपयाचा टॅक्स तुम्हाला पडला.
हो. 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 टॅक्स भरायला लागेल. बरोबर.
आणि हाच जर का तुम्ही स्टॉक घेतल्यानंतर 12 महिने किंवा 365 दिवसापेक्षा जास्त होल्ड केला असेल आणि मग विकला असेल तर 100चा 120ला जेव्हा विकला जातो तेव्हा 20 रुपयावरती 10% म्हणजे 2 रुपयाचा टॅक्स लागतो.
हो. बरोबर आहे.
आता तुम्हाला माहिती आहे साधारणतः तुम्ही सगळ्यांनी, मी तर म्हणेन की हे कॅल्क्युलेट करा घरात बसून, ज्यांचे खास करून म्युच्युअल फंड आहेत त्यांना काही टेन्शनच नाही, ते म्युच्युअल फंड सगळे करतात, पण इंडिव्हिज्युअल टॅक्सेशनमध्ये काय प्रॉफिट अँड लॉस येतोय, मग तुमच्याकडे असे बरेचसे स्टॉक असू शकतात.
हो.
कारण मुळात सगळेजण स्टॉक मार्केटशी खेळणारे बुद्धिवादी असतात असं नाही, इमोशनल जास्त असतात.
हो.
मला तो स्टॉक आवडला म्हणून मी घेतला, माझा मुलगा तिकडे काम करतो म्हणून मी घेतला, माझा काका तिकडे काम करतो म्हणून मी घेतला, असे बरेचसे लोक सुद्धा असतात बरं.
हो.
त्याच्यामुळे त्या स्टॉक्समध्ये जर का तुम्हाला लॉस होत असेल तर या क्षणाला तशा प्रकारच्या लॉस बुक करून तो प्रॉफिटची ॲडजस्टमेंट करणं हा गुन्हा नाही. आणि अशी ॲडजस्टमेंट सगळ्यांना करू शकतात बरं, कारण नाहीतर मग तुम्ही इन्कम टॅक्सला स्टॉक लॉस भरा आणि दुसरीकडे दिसणार काय की बाबा माझा मी प्रॉफिटमध्ये नाहीच आहे, काय समजले.
बरोबर आहे. हो. बरोबर, बरोबर आहे.
त्याच्यामुळे इन्कम टॅक्सला टॅक्स भरण्यापेक्षा मग मी लॉस बुक करून माझा पोर्टफोलिओ निदान समतोल करतो, तर हे ॲडजस्टमेंट होऊ शकतात.
समतोल करतो. बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही फार केअरफुल राहणं जरुरीचं. आणि म्हणूनच छोट्या मोठ्या गुंतवणूकदारांनी ह्या पिरियडमध्ये मिड आणि स्मॉलमध्ये खास करून फक्त आणि फक्त ह्याच्याकडे जायला पाहिजे.
बरोबर. मुळात हे मार्केटचं एक वैशिष्ट्य पूर्वेश सांगतायत की खूप धाडस दाखवू नका, पण खूप कॉन्झर्वेटिव्ह पण राहू नका.
हो हो बिलकुल बिलकुल.
हे ह्याचा जो समतोल, याचा मध्य आपण जो गाठायचं,
नाही, म्हणूनच हे महत्वाचं आहे सर टॅक्सेशनचं, हे कोण सांगणार नाही कोणाला.
तोच या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. मंडळी, एक छोटीशी विश्रांती. आपण पाहतात बंदा रुपया.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आज ह्या आठवड्यामध्ये जवळजवळ IPO market प्रचंड, म्हणजे 5 कंपन्या, त्यातल्या 2 तर मेन बोर्डवरच्या कंपन्या आहेत, काही SME असतील. 5 मधल्या 2 कंपन्या ह्या स्ट्रॉंग मार्केटवरती, मेन बोर्डवरती आपलं नशीब आजमावणार आहेत आणि जवळजवळ 2000 ते 2500 कोटींचं IPO या आठवड्यात येणार आहे. त्यातलं एक ज्युनिपर हॉटेल्सचा एक IPO आहे आणि 7 कंपन्यांचं लिस्टिंग या आठवड्यात आहे. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की प्रायमरी मार्केटसुद्धा खूप तेजी आपल्याला दाखवत आहे. दुसरी एक सरकारची एक अनाऊन्समेंट खूप महत्त्वाची आहे की 80,000 कोटीचं त्यांनी जे डिफेन्स ॲक्विजिशन काउन्सिल आहे त्यांनी 80,000 कोटीचं नवीन हे केलेलं आहे की एवढ्याची खरेदी डोमेस्टिक कंपनी आता होऊ शकते. त्यामुळे त्या सेक्टरवरही आज लक्ष ठेवणं आपल्याला निश्चितच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रभानंद, स्मॉल फायनान्स बँकमध्ये खूप ॲक्शन दिसतं. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं Jana small finance bank, capital small finance bank यांचे IPO आले. त्याच्या आधी पण उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक आहे. मुळात क्रेडिट प्रत्येक घराघरात पोहोचणं हे या अर्थव्यवस्थेचा मूळ गाभा आहे. काय वाटतं स्मॉल फायनान्स बँकचं कसं प्रकारे आपण गुंतवणूकदारांनी बघितलं पाहिजे?
स्मॉल फायनान्स बँक तुम्ही जर बघितलं तर साहेब, तर की जो आताच्या काळाच्या दोन लिस्ट कंपन्या झालेल्या आहेत, जना आणि small finance Capital small, तर हे एक्सपेक्टेशनच्या खूप खाली त्याचं लिस्टिंग झालेलं आहे.
Capital small finance.
त्यामुळे एक असतं ना की प्रत्येक तुम्ही एक लक्षात घ्या, प्रत्येक IPO हा लिस्टिंगच्या दिवशी तो तुम्हाला पॉझिटिव्ह दाखवेल किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काही म्हणजे पर्सेंटेज वाईज तुम्हाला बेनिफिट्स होईल असं काही नक्की असू शकत नाही. ते मे बी तुमचा दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला प्रॉफिट, सेम बँकमध्ये तुम्ही बघाल तर लिस्टिंगच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे होतं, प्रॉफिट होतं तुम्हाला 10% का 5% तो स्टॉक तो अप होता. आणि मधल्या काळामध्ये तुम्ही बघितलं तर जेवढे पण IPO आलेत ना, ह्या आत्ताच्या काही 2 महिन्याचे IPO जर तुम्ही घेतला तर त्या IPOमध्ये खास असं काही लोकांना मिळालं नाही. जे लोकांचे एक्सपेक्टेशन असतात 70%, 50% पर्सेंटेज वाईज त्यांना जे लिस्टिंग गेन पाहिजे असतो, खास करून रिटेल इन्व्हेस्टरचं हेच एक असतं की आम्हाला IPOमध्ये इन्व्हेस्ट केलं म्हणजे लिस्टिंग गेन आम्हाला 50-60% पाहिजे आणि विदिन तुम्हाला 6 दिवसामध्ये 50-60% तुम्ही एक्सपेक्ट करता, त्यावेळी तुम्ही स्वतः एक विचार करा, त्या कंपनी नक्की कंपनी काय आहे, त्याचं बॅलन्स शीट काय आहे, तो ज्यावेळी IPO घेऊन येतो तो IPO किती पर्सेंटला, त्याचं बुक व्हॅल्यू काय, त्याची व्हॅल्यू काय आहे, हे तुम्ही एक समजलं पाहिजे.
हो हो हो
त्याचं तुम्हाला एक फंडामेंटल तुम्हाला समजून घेतलं पाहिजे किंवा त्याचे ओनर्स कोण आहेत किंवा काही त्याचा बिझनेस काय हे समजून घेतलं पाहिजे. कारण हे सगळं तुम्ही जाणून घेतल्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्ही एक्सपेक्टेशन जे तुमचं आहे ते एक्सपेक्टेशन किती. आणि एखादा स्टॉक तुमचा जर समजा ना लिस्टिंग गेनला 50% दिला आणि तुम्ही थांबलात की आणखी 100% पाहिजे आणि तो 50चा 25 झाला तर तुम्ही परत बोलणार की हे नक्की काय आहे, फसवणूक असं होऊ शकतं.
हो तिकडे फसवणूक गुंतवणूक होऊ शकते, म्हणजे अडकू शकतो. हो
त्यामुळे एक्सपेक्टेशन हे तुमचं ना 30%च्या वरती किंवा 25%च्या वरती असलं नाही पाहिजे, कारण ते एक नॉर्मल एक्सपेक्टेशन असतं की बस आम्हाला आज 4% जर सेव्हिंग अकाउंट देत असेल, 15% जर म्युच्युअल फंड देत असेल तर 30% ठीक आहे, डायरेक्ट इक्विटी आम्हाला एक्सपेक्टेशन असू शकतं.
हो
ह्या गोष्टीतून तुम्ही जर विचार केला तर नक्कीच तुमचा पुढे इन्व्हेस्टमेंट तुमचा एक एक धोरण तुमचं नक्की बसू शकतं. पण तुम्ही या प्रत्येक वेळेला 6 दिवसामध्ये तुम्ही 60% 70% जर एक्सपेक्टेशन ठेवत असाल तर ते चुकीची गोष्ट असेल.
नाही नाही, प्रभानंद बरोबर आहे. आम्ही नेहमी म्हणतो की लाभ लाभ आणि
हावरटपणा,
हां,
लोभ मध्ये,
हावरटपणा.
हावरटपणा.
लाभ आणि लोभ ह्याच्यामध्ये फक्त एक ज्याला वेलांटीचा फरक आहे. पूर्वेशात वेळेअभावी आपल्याला इथे थांबायला लागतं. प्रश्न खरे भरपूर मनात आहेत, पण पूर्वेश प्रभानंद आज सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, पुन्हा भेटूया उद्या सकाळी 9 ते 9:30 आपल्या बंदा रुपया आपला Sahyadri वाहिनीवर.
नमस्कार.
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 BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.